नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीसला पर्व अकरावे मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा ओ टी जी ओव्हनसाठी राहील, एक विजेता. त्यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. त्यानंतर सातव्या क्रमांकावर single hotpot set, single hotpot यासाठी एकूण पाच ग्राहक विजेते होतील. त्यानंतर आठव्या क्रमांकावर स्ट्रेटनरसाठी एकूण दहा ग्राहक विजेते होतील आणि सर्वात शेवटी नवव्या क्रमांकावर हॉटपॉट सेट यासाठी एकूण तेरा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीसला पर्व अकरावे मधील सातव्या आठवड्यामध्ये एकूण पस्तीस ग्राहक विजेते होणार आहेत. आज विजेते होणाऱ्या सर्व ग्राहकांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत आमचे एजंट मित्र मसाळकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. या सर. पूर्ण मिक्स करून घे. गणपती बाप्पा.
मोरया.
आजचा सर्वात पहिला विजेता हा ओ टी जी ओव्हन साठी राहील. आणि तुम्ही जेव्हा चिठ्ठी काढाल ना त्यावेळेस तुमचं लक्ष समोर असू द्या. सोमेश्वर मडावी कोरंबी तेवीस हजार दोनशे सत्तेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे पहिले विजेते आहेत ओ टी जी ओव्हन साठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील.
ईश्वरी गुणवंत पवार, पहापळ, बावीस हजार नऊशे सहा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ यांच्यासाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. समीक्षा राजू कचवे, पहापळ, एकवीस हजार तीनशे बासष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ यांच्यासाठी. यानंतर चौथा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. लक्ष्मी अतुल पारखी, कोलगाव, पंचवीस हजार दोनशे पन्नास ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ यांच्यासाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. संकेत मंगल तांदुळकर, रासा, चोवीस हजार पाचशे अठ्ठावीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होऊ यांसाठी. यानंतर सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होणार आहेत. पवन राजेंद्र झाडे, टेमुर्डा, पंचवीस हजार दोनशे बासष्ट ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी हे पहिले विजेते आहेत. पूर्ण मिक्स करा.
सपना तुमराम टेमुर्डा, पंचवीस हजार एकशे सत्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंगसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर सातव्या क्रमांकावर सिंगल हॉटपॉट यासाठी एकूण पाच ग्राहक विजेते होणार आहेत. जगदीश घोसले, मारेगाव कोरंबी, तेवीस हजार एकशे तेरा ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी पहिले विजेते. सोनू इंगोले पुनवट, पंचवीस हजार दोनशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. किरण मेश्राम कोरंबी, तेवीस हजार दोनशे त्रेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते. सौ वृंदा भारत एडमे सुर्ला, चोवीस हजार एकशे ब्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी चौथ्या क्रमांकाचे विजेते. स्वाती पाचभाई कुंभा, तेवीस हजार पाचशे तीन ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी पाचव्या क्रमांकाचे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर आठव्या क्रमांकावर स्ट्रेटनरसाठी एकूण दहा ग्राहक विजेते होतील. स्ट्रेटनरसाठी दहा ग्राहक. सुरेखा श्रीहरी बलकी झरपट, चोवीस हजार दोनशे अठरा ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी पहिले विजेते.
प्रियांशी जीवन शेंडे, पहापळ, बावीस हजार सातशे चौऱ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. श्री विलास पेचे, सोनापूर, एकवीस हजार सहाशे चौतीस ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते. मनोज कन्नाके, सुर्ला, पंचवीस हजार चारशे सहासष्ट ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अन्नपूर्णा भीमा जुमनाके, सुर्ला, बावीस हजार दहा ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. वैशाली पुनवटकर, कोलगाव, बावीस हजार सहाशे सोळा ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. गणेश सुभाष कडूकर, चोवीस हजार दोनशे त्र्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. सुर्ला, स्ट्रेटनरसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सौ ललिता मनोहर एडमे, सुर्ला, चोवीस हजार एकशे नव्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अर्चना गेडाम, मार्डी, बावीस हजार आठशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
लक्ष्मीकांत पंढरीनाथ आवारी, पहापळ, बावीस हजार नऊशे बारा ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी दहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होण्यासाठी. यानंतर नवव्या क्रमांकावर हॉटपॉट सेट यासाठी एकूण तेरा ग्राहक विजेते होते. क्लिअर दिखा ना? विराज सुहास पखाले, पुनवट, एकवीस हजार सहाशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. हितेश सूर, वेगाव, बावीस हजार चारशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. स्वाती सूरज आत्राम, रंगनाथनगर वणी, तेवीस हजार पाचशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. संगीता भुसारी, मारेगाव कोरंबी, बावीस हजार नऊशे अठ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. दिख रहा बराबर? सौ शुभांगी श्रीधर काळे, करणवाडी, चोवीस हजार सहाशे नव्वद ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
जगन देवाळकर, मजरा, चोवीस हजार एकशे वीस ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आराध्य आराध्य प्रशांत जोगी, खरवड, बावीस हजार सहाशे पंचावन्न ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. विलास शिवराम मेश्राम, बोपापूर, तेवीस हजार सहाशे बासष्ट ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. किरण लेडांगे, अडेगाव, पंचवीस हजार नऊशे अठरा ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शुभम नरेंद्र नक्षने, पुरड नेरळ, एकवीस हजार आठशे सत्तावन्न ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी दहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. काउंट करून घ्या. पत्रुजी गमे, बोरी इचोड, एकवीस हजार पाचशे सत्त्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी अकराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सौ संगीता केशव बतकल, करणवाडी, चोवीस हजार सहाशे एक्क्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी बाराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
बरोबर आहे. आणि आता होणारे विजेते, आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते मोहन कायारकर, शास्त्रीनगर वणी, एकवीस हजार सातशे शहाऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी तेराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. या साहेब, धन्यवाद जी. अशा प्रकारे आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस ला पर्व अकरावे मधील सातव्या आठवड्यामध्ये एकूण पस्तीस ग्राहक आज विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट की नोंदणी सुरू आहे. आपण लगेच आपले विजेते झालेले असाल तर आपल्या वस्तूची नोंदणी करा, कारण पर्व दहावे मधील वस्तू वितरण चालू आहे, त्यामध्येच आपल्या सुद्धा वस्तू आपल्याला देण्यात येईल. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.